आईच्या मनातून बाळाच्या अंतर्मनापर्यंत ममतेच्या मार्गाने चालणारी एक सुंदर आणि अमृतमय गर्भसंस्काराची प्रक्रिया म्हणजे गर्भसंवाद. आपण आपल्या बाळाशी जे काही बोलतो, जे काही त्याच्या आजूबाजूला आपण गुणगुणत असतो, ते आपलं बाळ ऐकत असतं. आणि पूर्ण गर्भसंस्कार जे आहेत, म्हणजे प्रेग्नन्सीचे जे आपले 9 महिने असतात, त्यामध्ये आपण आपल्या बाळाशी जे काही बोलतो ते सर्व ते ऐकत असतं आणि त्याप्रमाणेच ते वागत असतं, किंबहुना ते जन्मल्यानंतर त्याप्रमाणेच वागणार असतं. म्हणून गर्भसंस्कार किंवा गर्भसंवाद ही एक प्रक्रिया जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. जसे जसे तुमचे प्रेग्नन्सीचे दिवस कंप्लीट होत चालतात तसं तसं तुमच्या बाळाची वाढ होत चालते आणि जसं जसं बाळ वाढत चालतं तसं तसं त्याची आकलनशक्तीही वाढत जाते. तुम्ही त्याच्याशी काय बोलता, कसं बोलता हे सगळं ते ग्रहण करत असतं. म्हणून पहिल्या तिमाहीमध्ये तुम्ही त्याच्याशी वेगळ्या पद्धतीने बोललं पाहिजे किंवा वेगळा गर्भसंवाद असला पाहिजे. दुसरी जी तिमाही आहे, सेकंड ट्रायमेस्टर, त्यामध्ये पण तुमचा संवाद त्याच्याशी विशिष्ट प्रकारे असला पाहिजे. आणि तुमचं थर्ड ट्रायमेस्टर जे असतं तेव्हा तुमच्या बाळाची पूर्ण वाढ झालेली असते, तेव्हा तुमचा जो संवाद आहे बाळासोबत तोही वेगळा असतो. म्हणूनच टप्प्याटप्प्याने आपल्याला गर्भसंवाद बाळाशी करायचा आहे. आणि आज आपण फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये बाळाशी कसा तुमचा संवाद असला पाहिजे हे पाहणार आहोत. त्यासाठी घरातील तुम्ही एक वेळ ठरवून घ्यायला पाहिजे की एक तर तुम्ही सकाळी शांत वातावरण असताना बाळाशी संवाद करा किंवा संध्याकाळची एखादी वेळ तुम्ही ठरवून घ्या की जेव्हा शांत तुम्हाला वाटेल, कम्फर्टेबल असेल, त्या वेळेत तुम्ही बाळाशी संवाद साधला पाहिजे. आता सकाळी जेव्हा तुम्ही गर्भसंवादाला बसणार आहात किंवा बाळाशी संवाद करणार आहात तेव्हा शक्यतो आई आणि बाबा दोघेही जर बाळाशी संवाद करण्यासाठी उपलब्ध असतील तर खूपच उत्तम. आणि फक्त आई जरी असेल तरी आई बाळाशी जो संवाद करणार आहे त्यामध्ये ती बाबांचाही तिथे उल्लेख करू शकते. तो संवाद करत असताना तुम्हाला एका शांत, प्रसन्न आणि शक्य झाल्यास हलकं कोवळं ऊन जिथे येईल तिथे तुम्ही बसलात तर खूप छान. सगळ्यात एक गोष्ट लक्षात घ्या की जिथे आईला प्रसन्न वाटेल अशा जागेवर तुम्ही बसणं खूप गरजेचं आहे. जेव्हा कुठे तुम्ही बसताल, काय करायचं आहे की एक सुवासिक तेल जे आहे, कोणतंही तुम्हाला जे आवडेल ते, त्यांनी तुम्हाला हलक्या हाताने पोटावरती मसाज करून घ्यायची आहे. बाबा असतील तर बाबांनीही मसाज केलेली कधी पण योग्य, कारण जसा आईचा स्पर्श बाळ जाणवतं तसंच बाबांचाही स्पर्श बाळाला जाणवत असतो. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही बसाल, एक शांत 3 वेळेस तुम्हाला खोल श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे कुणी आराध्य दैवत आहे किंवा कुलदैवत आहे त्याचं थोडंसं नामस्मरण तुम्ही काही वेळ करायचं आहे आणि त्यानंतर गर्भसंवादाला सुरुवात करायची आहे आणि ती आता आपण करूया.
हे बाळा, ओळखलेस का मला? मी तुझी आई आणि सोबत तुझे बाबा पण आहेत. सर्वप्रथम तुझे या जगात खूप खूप स्वागत आहे. त्याचबरोबर तुझे मी मनापासून आभार मानते की आई होण्याची सुंदर अनुभूती मला तुझ्याकडून मिळणार आहे. तू माझ्या पोटी जन्म घेत आहेस. या जगात येण्यासाठी तू आई म्हणून मला निवडलेस. समस्त ब्रह्मांडातर्फे आम्ही सर्व कुटुंबीय तुझे मनापासून स्वागत करतो. बाळा, हे जग खूप सुंदर आहे. ही पृथ्वी स्नेह राखणाऱ्या, सदैव सत्कार्य करणाऱ्या, ईश्वरात आस्था ठेवणाऱ्या चांगल्या लोकांनी भरलेली आहे. माझ्या लाडक्या बाळा, ही सृष्टी सुंदरतेने भरलेली आहे. दाही दिशांत सुख, शांती, संपन्नता, समृद्धी व संपत्ती अनंत मात्रेत विखुरलेली आहे, ज्यावर तुझा संपूर्ण अधिकार आहे. ब्रह्मांडातील सारे सुख, शांती व अपार समृद्धी सर्व काही तुझे स्वागत करत आहेत, तुझी वाट पाहत आहेत. ये, गोळा करून घे व जगाला सुद्धा भरभरून दे. माझ्या बाळा, आदानप्रदान तर सृष्टीचा नियमच आहे. कोणासही काही देण्यात अद्भुत आनंद प्राप्त होतो. जेवढे आपण देतो त्याहूनही अधिक प्रमाणात आपणास प्राप्त होते. ईश्वराने तुला पृथ्वीवर अनेक वैशिष्ट्यांसह अनंत शक्तींनी युक्त अशा दिव्य रूपात पाठवले आहे. कोण्या निश्चित हेतूने दिव्य कार्य करण्यासाठी तू आला आहेस. माझ्या प्रिय बाळा, मी तुला अजून पाहिलं नाही, पण माझ्या मनात, शरीरात तुझे आगमन झाले आहे. आज मला जाणवतंय, माझ्या शरीरात एक नवी जीवनकळा फुलत आहे. तू माझ्यात वाढत आहेस आणि मी तुझ्यात वाढत आहे.
माझ्या प्रत्येक भावनेत मी तुला अनुभवत आहे. तुझ्या छोट्या रूपासाठी मी एक सुरक्षित प्रेमळ जागा बनवत आहे. मी जेव्हा शांत ध्यान करते तेव्हा मला तुझं अस्तित्व माझ्या श्वासात जाणवतं. हे बाळा, तू दैवी ऊर्जा घेऊन आला आहेस. तुझ्या प्रत्येक पेशीत विश्वाचं प्रेम नांदतंय. माझं शरीर बदलतंय आणि प्रत्येक बदल म्हणजे तुझं वाढणं. माझ्या प्रत्येक कृतीत मला तुझं संपूर्ण असणं जाणवत आहे. हे बाळा, तू स्वस्थ आहेस, सुदृढ आहेस, सौभाग्यशाली, धनवान, विद्वान, निर्दोष, दीर्घायू, निर्भय, आनंदमय व दिव्य संतान आहेस. तुझ्या येण्याचा आणि माझ्या गर्भावस्थेचा सुरू झालेला हा प्रवास सुंदर व छान आहे, कारण आपण दोघे एकमेकांसोबत आहोत. आपल्यासोबत आपले सर्व कुटुंबसुद्धा आहे आणि तुला भरभरून आशीर्वाद देत आहेत. गर्भावस्थेतील प्रत्येक क्षणी आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोत. पुन्हा एकदा तुझे खूप खूप स्वागत आहे माझ्या लाडक्या बाळा.
थोडा वेळ शांत व्हा, रिलॅक्स व्हा आणि मग त्या जागेवरून उठा. हा जो गर्भसंवाद आहे फर्स्ट ट्रायमेस्टरमधील, तो तुम्ही रोज म्हटला तर अतिशय योग्य, पण जर वेळ नसेल तर तो तुम्ही आठवड्यातून एक 2-3 वेळेस जरी म्हणालात तरी पण चालेल. हा संवाद तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये सेकंड ट्रायमेस्टरच्या गर्भसंवादासाठी. तोपर्यंत धन्यवाद.